नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर शुभ दुपार सगळ्यांना. आमच्या इकडचा पाऊस काय बंद व्हायना या. आम्हाला दरवाजाचं काम चालू करायचं आहे. मटेरियल वगैरे आणून ठेवलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल. मटेरियल आलं आहे आपलं. काय इकडे प्लावड वगैरे आलेलं आहे ते सगळं. काय म्हणतात तुम्ही ह्याला? प्लावडच म्हणतात ना? प्लावड वगैरे आलेलं आहे. तर काय राहिलं होतं सामान ते ते घेऊन पण आलं आज. आता गेले होते मिस्त्री, 2-3 तास बसलं दरवाजाला. काय कुठं मापं घेतली, हे केलं, ती केलं. त्यांना कटिंग करायला खाली टाकायचे, पण काय झालं, वरची काच बसली नाही, त्याच्यामुळे इथं पण पाणी येतंय, बाहेर ह्याच्यामध्ये बी पाणी येतंय. त्याच्यामुळे त्यांना कटिंग करायला. पाऊस उघडला की त्यांनी घर गाठलं. काय कसं व्हायचं? का बघताय तसं? काय काय?
कुठं काय?
मग बघताय तसं? हं? बरं असू दे, टेन्शन या टेन्शन. <laughs> बरं असू द्या. तर पिशवी बिशवी सगळे मिस्त्रींनी आणून ठेवलेली, त्यांचं काय काय असतं ते सगळं सगळं सामान वगैरे आलेलं आहे आता आपलं दरवाजाचं. आणि वरची किचनमध्ये लापटं बनवायचेत ना? अहो, किचनमध्ये लापटं, किचनमध्ये आपलं हे वरचं लापटं बनवून घ्यायचे. तर इथून वरचे कप्पे वगैरे बनवून घ्यायचेत आणि इथला एक कोपरा, इथं कपाट बनवून घ्यायचं आहे. असं आपलं नियोजन आहे. बघूया आता कधी होतंय, कसं होतंय, काय होतंय. मग तुम्ही म्हणता तू साडी बिडी घातली, तर घातली. आम्ही निघालोय. साडी घातली नाही, साडी नेसली नाही तर अजून बरं शिव्या खाया आहे ना बाय. बायचं चाललंय इकडं मेकअप.
चला.
तर चाललोय आम्ही. कुठं चाललोय सांग एकदा.
जेवायला सवासणी.
जेवायला चाललोय वस्तीव. हां, तर आता कसं आखाडाचा महिना आहे ना, तर सवासणी वगैरे घालतात लक्ष्मी याच्या ह्याच्या साती वगैरे असतात. तर आम्ही पोळ्या खायला चाललोय पण, आहे की नाही?
हो.
कोणाकोणाला पोळ्या आवडतात कमेंट करून सांगा. तर जातो आता, त्यांनी बोलवलं आहे आम्हाला. किती वाजता म्हणलेलं बाय ती?
मग 3 वाजता.
3 वाजता म्हणले होते, 3:15 वाजलेले आहेत. तर बसलो होतो, ह्यांची वाट बघत बसलो होतो, कारण गाडी ह्यांनी नेली होती. पाऊस उघडलाय तर येतो जाऊन आता.